परत रिपीट करतो, प्रश्न आहे एक गाडी भुसावळ ते जळगाव. आता भुसावळच्या जळगावच्या ऐवजी दुसरं कोणतंही नाव घेऊ येऊ शकतो. आणि हा प्रश्न जवळपास दोन हजार अकरा पासून मी पोलीस भरतीला बघत आलेलो आहे. ठीक आहे, किती किलोमीटर जाते? सेम, काहीच चेंज नाही, चाळीस किलोमीटर वेगाने जाते, साठ ने परत येते. तर सरासरी वेग किती आहे ते आपल्याला विचारलंय. ठीक आहे, चला सोडवा सर्वांनी. सिंपल सूत्र आहे, दोन करायचं गुणिले पहिला वेग गुणिले दुसरा वेग, छेदामध्ये पहिला वेग अधिक दुसरा वेग, विषय संपला. एवढूसा सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. या सूत्रावरून हा प्रश्न सॉल्व्ह होतो. म्हणजे या टाईपचे प्रश्न, सरासरी वेगाचे प्रश्न. आता हे तुम्हाला गाडी म्हटलं त्याच्याऐवजी ट्रेन म्हणू शकतात, त्याच्याऐवजी तांगा म्हणू शकतात, सायकल म्हणू शकतात, काही बोलू शकतात. तर एक सिंपल या सूत्राने सोडवायचं आपल्याला. दोन गुणिले पहिला वेग आहे चाळीस गुणिले दुसरा वेग आहे साठ, छेदामध्ये चाळीस अधिक साठ बरोबर झाले तुमचे दोन गुणिले चाळीस गुणिले साठ, छेदामध्ये शंभर, शून्य गेला शून्य गेला शून्य गेला शून्य गेला, सहा चौक चोवीस आणि चोवीस दुने अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास. सरासरी वेग किती आहे मग? अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास. अशा एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी काढू शकतात. किंवा दुसरी पद्धत आहे लसावी मसावी पद्धतीने पण तुम्ही काढू शकतात. चाळीस पद्धतीने कसं सोडवणार ते तुम्ही, तर बघा आता लसावी पद्धत म्हणजे काय बघा, कितीचा स्पीड आहे चाळीसचा आणि कितीचा स्पीड आहे साठच्या. तर काय करायचं, लहानात लहान अशी संख्या शोधायची की त्या संख्येने साठ आणि चाळीसने भाग गेला पाहिजे. याचा अर्थ काय असतो, लसावी काढणे. ठीक आहे, मग यांचा लसावी आहे एकशे वीस, किती आहे एकशे वीस, म्हणजे इथे एकशे वीस इथे एकशे वीस, म्हणजेच चाळीसच्या स्पीडने एकशे वीस किलोमीटर जाताना किती तास लागणार रे, तीन तास लागणार, बरोबर आहे का? आणि तेच साठच्या स्पीडने एकशे वीस किलोमीटर यायला किती तास लागेल, दोन तास लागेल. मग एकशे वीस आणि एकशे वीस टोटल किलोमीटर किती झाले, दोनशे चाळीस किलोमीटर. आणि या दोनशे चाळीस किलोमीटर जाण्यासाठी पहिले तीन तास लागले, नंतर पाच तास लागले, म्हणजे टोटल तास किती लागले पाच. मग पाच आहे की पाच, पाच चौक वीस, चार उरले पाच आठे चाळीस, तर चाळीस किलोमीटर प्रति तास असं पण तुम्ही काढू शकता, अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास. हा, लसावी दोन वेळा म्हणजे काय करायचं, चाळीसच्या स्पीड ही लसावी आहे कॉमन, ठीक आहे, लसावी काढली आपण, दोघांची कॉमन लसावी एकशे वीस आहे. मग हा एकशे वीस किलोमीटर जाताना चाळीसच्या स्पीडने किती वेळ लागतो आणि एकशे वीस किलोमीटरला साठच्या स्पीडने किती वेळ लागतो, मग दोघांचं किती वेळ टोटल तास लागले पाच तास, टोटल किलोमीटर किती दोनशे चाळीस आणि लागले किती पाच तास, म्हणून भागिले पाच केलं आपण आणि सोडवलं.
क्लिअर? पुढचा प्रश्न आहे, तो प्रश्न आपण समजून घेऊया. तीन व्यक्तींचे वय, वयांची सरासरी किती आहे? अठ्ठावीस आहे. त्यांचे वय अनुक्रमे तीनास, चारास, सातास प्रमाणात आहे. तर सर्वात लहान व्यक्तीचे वय काढा. आपल्याला या ठिकाणी सर्वात लहान व्यक्तीचे वय पण विचारले जाऊ शकतात, सर्वात मोठ्या व्यक्तीचे पण वय विचारले जाऊ शकतात आणि सर्वात मधल्या व्यक्तीचे पण वय विचारले जाऊ शकतात. तिन्ही पण प्रकारे वय विचारले जाऊ शकतात. तुम्ही उत्तर काढायचे आणि उत्तर कोणीही सांगणार नाही. क्लास करतायत, एवढे चांगले चांगले शिक्षक आहेत शिकवायला, तरी तुम्हाला लाजा नाही येत. तुम्हाला हजार वेळा काय बोललोय मी, ज्यावेळेस तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवाल कोणती का असेना त्याचं अनालाइज करा. मी बोललो होतो एक प्रश्नपत्रिका सोडवायला कमीत कमी तुम्हाला तीन तास लागले पाहिजे. बोललो होतो का नाही घरी? प्रश्नपत्रिका सोडत असताना जीके चे प्रश्न तिथंच तयार करा. गणित येत नसेल, एखाद्या टॉपिक मध्ये आपले जास्त मार्क जात असेल तर लगेच टॉपिकचा अभ्यास करा. अशाने तुमचा अभ्यास होणार आहे. नाहीतर तुम्ही आयुष्यभर अभ्यास करून तुमचा पन्नास वरती स्कोर जाणार नाही. पोलीस मध्ये लागणं ऐऱ्या गैऱ्याचं काम नाहीये. त्याच्यासाठी लागते प्रचंड मेहनत, जिज्ञासा, शिकण्याची तळमळ. माहितीये का? या सगळ्या गोष्टी असेल तरच त्या गोष्टी घडतात, नाहीतर फक्त ग्राउंडवर जायचं, घाम गाळायचं, बस, काही उपयोग नाही. पहिलं काम, ज्यावेळेस तुम्हाला आठवड्यातून एक दिवस पेपर दिला जातो त्या पेपरचा पूर्ण अनालाइज झाला पाहिजे. त्याच्यातले जी के चुकलं असेल तर ते नोटबुक मध्ये उतरले गेल्या पाहिजे. त्याच्यातले गणित चुकलं असतील तर मग का चुकले तर त्याची प्रॅक्टिस तुम्ही पुस्तकातून, युट्यूबच्या माध्यमातून करू शकतात. अभ्यास करण्याची एक पद्धत आहे, लक्षात ठेवा. गधा मेहनत करू नका, स्मार्ट वर्क करा तर फायदा आहे. गधा मेहनत केली खड्ड्यात जाणार हंड्रेड अँड वन पर्सेंट. लोक दहा दहा वर्ष पोलीस भरती करून पण पोलीस होत नाहीत आणि अठरा अठरा वर्षाचे मुलं जस्ट कंप्लीट झालेले पहिल्या प्रयत्नात पोलीस झालेले आहेत. असे पण विद्यार्थी आहेत, माझेच विद्यार्थी आहेत, ज्यांनी अठरा वर्ष कंप्लीट झाल्याबरोबर अठरा वर्षी तुमच्या वयात मध्ये असताना सुरुवात केली, अठरा कंप्लीट झालं, भरती पण झाले. त्याच्यासाठी मी काय बोललो, जिज्ञासा लागते, नवीन शिकण्याची इच्छा असली पाहिजे. येत नाही तर मी शिकणार, माझ्याकडून होणार, मी करणारच. पॉझिटिव्ह थिंकिंग लक्षात ठेवा. बारावी फेल झालेले सुद्धा I P S अधिकारी झालेले आहेत, तुमच्या माहितीसाठी सांगतो. त्याच्यात त्या पोलीस खात्यामधील पोलीस खात्यामधील सर्वात शेवटची पोस्ट याची तुम्ही तयारी करतायत.
शिकायची तळमळ ठेवा. टाइमपास तुम्हाला टाइमपास आयुष्याचा होणार, ही गोष्ट खरी आहे. ठीक आहे, चला तर या प्रश्नाचं उत्तर काढूया आपण. आता तीन व्यक्तींचे सरासरी वय किती दिलेले तुम्हाला? अठ्ठावीस. पहिलं काम काय करणार माहितीये का? याच्यामध्ये तीन व्यक्तींचं सरासरी वय अठ्ठावीस दिलेलं आहे. अठ्ठावीस गुणिले तीन करा, म्हणजे आपल्याला काय मिळणार ग? तू सांग मयुरी, तू होतीस का लेक्चरला सरासरीच्या? नव्हतीस. बरं, सरासरीच्या लेक्चरला कोण होतं रे पोरांमध्ये? हेच कायम पोरं असतात, बाकीचे अल्टरनेट होतात. सर आज मी आहे तर उद्या नाही, परवा तो असणार तर तेरवा मी नाही. काय सूत्र सांगितलं? आता हे जे तीन व्यक्ती आहेत त्यांचे सरासरी वय जर अठ्ठावीस वर्ष असेल तर यांचा गुणाकार केल्यानंतर मला काय मिळणार ग? अरे त्यांचं एकूण वय मिळणार ना. सिंपल आहे, सरासरी गुणिले एकूण व्यक्ती म्हणजे आपल्याला एकूण वय मिळणार. मग दोघांचा गुणाकार केलं मी, आठ त्रिक चोवीस चार, हातच्याला दोन, तीन दुने सहा दोन आठ, म्हणजे तिघांचं वय किती आहे? चौऱ्याऐंशी वर्ष. आता आपल्याला प्रमाण दिलेलं आहे या ठिकाणी, काय दिलेलं आहे? तीन चार सात, यांची करा टोटल बेरीज, चार आणि तीन सात आणि एक चौदा. टोटल वय किती आहे? चौऱ्याऐंशी भागिले तिघांचा गुणोत्तर चौदा गुणिले कोणाचं काढायचं म्हटलंय? लहान व्यक्ती. लहान व्यक्तीचा गुणोत्तर किती आहे? तीन. मग चौदा एक चौदा, चौदा सक चौऱ्याऐंशी आणि सायंत्रिक अठरा, म्हणजे लहान भावाचे वय किती आहे? अठरा वर्ष. आता याच्यात सर्वात मोठ्या व्यक्तीचं वय विचारलं, पक्का तीन काढायचा आणि सात ठेवायचा. हा, मधल्या व्यक्तीचं वय विचारलं, तीन काढायचा आणि सात काढायचा आणि काय गुणोत्तर आहे? चार ठेवायचं. पण पद्धत ही सगळ्यात सोपी आहे का नाही? मग यायला पाहिजे का नाही पाहिजे तुम्हाला? अरे आत्ताच तुमचं याच्यावरती लेक्चर झालं, तुम्हाला तर यायलाच पाहिजे. तरी सुद्धा प्रेमने एकवीस केलंय.
पाच घेतलेलं पाहिजे.
कधी पाच घेतलं मी?
आठ हजार पाच.